1 ऑगस्ट 2024 म्हणजेच डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांची जयंती. यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला पोवाडा नाही तर लावणी सादरी करत आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी विनंती. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायरी. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायरी. होती बांधा रंग गवाळा कोर चंद्राची, उदास गुणाची, मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून चालायची, मंद बोलायची, सुगंध केतकी, सतेज क्रांती घडवी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची. रेखीव भुवना कमान जणू इंद्रजिताची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची. मैना खचली मनात, मैना खचली मनात, अन रुसली डोळ्यात, नाही हसली गालात. तिच्या गुणाची छकड म्या गायली, माझी मैना गावाकडे राहिली. तिच्या गुणाची छकड म्या गायली, माझी मैना गावाकडे. झाली माझी मुंबईला जाण्याची, वाट भल्या पाटेची बांधा शिकस्त केली मी तिला हसवण्याची, खैरात केली मी तिला मोडून काढण्याची. ओ हो कानात बोकर, पायात मासोळ्या, ओ हो कानात बोकर, पायात मासोळ्या, नाकात नथ सर्जाची. ओ माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायरी. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायरी. मुंबई कोणाची? मुंबई तंत्रांची, यंत्रांची, मरणाऱ्यांची, जगणाऱ्यांची, भलतीच पैदा झाली तर चोरांची, हरामखोरांची, बलुतेदारांची. त्यात माझी मुठभर माती पडावी तशी गत झाली आमची. उन्हाळा नाही, पावसाळा नाही, पाठ धरली होती आम्ही पोटासाठी कामाची. तितक्यात चळवळ उठली संयुक्त महाराष्ट्राची. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायरी. कंबळीला कत्तल झाली जशी इंद्रजिताची, तशी कलियुगात गत झाली मोरारजी देसाईची आणि सका पाटलाची. झाला फाउंटनला जल, झाला फाउंटनला जल, आला मैदानी रंग. ओ माझी मैनावर राहिली, माझ्या जीवाची होती या कायरी.